धुळे येथे विद्यार्थिनीला मारहाण, गृहपाल महिला विरोधात गुन्हा दाखल. धुळ्यातील जिजामाता मुलींच्या शासकीय वसतिगृहात एका तेरा वर्षीय विद्यार्थिनीला वसतिगृहाचे गृहपाल महिलेने मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरकाम करण्यास नकार दिल्याने हा प्रकार घडला असून या मारहाणीत विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झालाय. पीडित विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीनुसार मागील वर्षापासून गृहपाल हेमांगी शिंदे तिच्याकडून भांडी घासणे, स्वच्छतागृहाची साफसफाई करणे अशी घरकामे करून घेत होत्या. पीडित विद्यार्थिनीने केलेल्या आरोपानुसार घरकाम करण्यास नकार दिल्याने तिला मारहाण करण्यात आली. सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यात पोलिसांनी टाळाटाळ केली, मात्र दलित नेते दीपक केदार यांच्या हस्तक्षेपानंतर गृहपाल महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बोला.
अमर सोनवणे, मी राहायला मोवाडीला आहे. माझी मुलगी श्वेता अमर सोनवणे जिजामातामध्ये, जिजामाता हायस्कूलला नववीला आहे. तर पाच तारखेला त्या मॅडमने मला पहिल्यांदा कॉल केला. मी आजारी असल्यामुळे मुलगी एक महिन्यापासून घरी होती. ती जिजामाता हॉस्टेलची जी केअरटेकर आहे तिने कॉल केला. तिने सांगितलं का तुमच्या मुलीची उद्या परीक्षा आहे, तुम्ही मुलीला पाठवून द्या. मुलीला शाळेत पाठवलं. शाळेत पाठवल्यानंतर तिथं मुलीने मला दुसऱ्या दिवशी कॉल केला का पप्पा परीक्षा सोळा तारखेला, हिने आधीच बोलून घेतली, परीक्षा नसताना हिने मला कॉल करून मुलीला बोलवलं. बोलावल्यानंतर मला नऊ वाजून पाच मिनिटांनी तिचा कॉल आला, म्हणजे तुमची मुलगी पाय घसरून पडली. मग त्याच्यानंतर मी शा म्हणजे मिसेसला पाठवलं आपल्या खालच्या हॉस्पिटलला. तिथं मिसेस गेली, मी पण गेलो. गेल्यानंतर मुलीचा हात मोडलेला होता. मग मुलीला सिव्हिलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर मुलीला विचारणा केलं तर मुलीला त्या बाईने मारलेलं होतं. मारलेला असल्यानंतर तिथल्या मुलींना पण विचारलं मी हा काय प्रकार घडला. तर त्या मुलींनी मला सांगितलं आम्ही सगळे झोपलेलो होतो म्हणे. तिला म्हटलं किती वाजता जेवण झालं बाई? म्हणे साडेआठ वाजता. म्हटलं मग हा प्रकार किती का वाजता घडला? पावणे नऊला म्हणे आम्ही झोपलो होतो. म्हणजे त्या मुली पण खोट्या बोललेल्या आहे. तर माझं असं म्हणणं आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
काय मुलीकडनं
मुलीकडनं म्हणजे संडास बाथरूम साफ करणं, तिच्या घरचे कामं करणं, म्हणजे एकाच मुलीकडून नाही भरपूर मुलींकडून काम करून घेतले. तर काल ते पोलीस लोक पण गेले होते, त्या मुलींचे व्हिडिओ पण आहे माझ्याकडे आता. त्या मुली स्वतः बोलल्या का आम्ही घरी यांच्या घरातले काम करतो. मागच्या दिवाळीनंतर त्या बाईची तिथं म्हणजे बदली करण्यात आली. आल्यानंतर ते माझ्या मुलीला तिने कामाला लावलं. त्यावेळेस माझ्या मिसेसनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली होती. तर प्रिन्सिपलनी माझ्या मुलीला दमदाटी केली, तुला जर राहायचं असेल तर हे तुला ऐकावं लागेल, नाही तर तुला पुढच्या वर्षी आम्ही घेणार नाही. त्याच्यानंतर परीक्षा संपली, मुलीला ज्यावेळेस नवीन ॲडमिशन करायला गेलो तर प्रिन्सिपलने डायरेक्ट सांगितलं आम्ही मुलीला घेणार नाही. आम्ही काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते नेल्यानंतर दबाव टाकला. दबाव टाकल्यानंतर त्यांनी माझ्या मुलीला शाळेत घेतलं.
किती किती वर्षापासून तुमच्या मुलीकडनं काम?
घेतलं हां आता कमीत कमी एक वर्षापासून.
काय संस्थेचं नाव काय?
टीचरचं नाव म्हणजे ती केअरटेकर आहे, तिचं नाव आहे मंगेश शिंदे आणि संस्थेचं नाव जिजामाता हायस्कूल.
काय मागणी तुमच्या?
नाही, काही नाही. माझी मला काही त्याचा त्या म्हणजे माझी मागणी एक आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आज माझ्या मुलीवरती, उद्या दुसऱ्या कोणाच्या मुलीवरती येणार. हे जर अत्याचार करत तर यांचा अत्याचार आपण का सहन करायचा?
पीडित विद्यार्थिनी नववी इयत्तेत शिकत असून तिच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तिच्या वडिलांनी आरोप केलाय की गृहपाल महिला वसतिगृहातील इतर विद्यार्थिनींकडूनही अशाच प्रकारे घरकामे करून घेत आहे. या घटनेमुळे शासकीय वसतिगृहातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
हॉस्टेलला शिकते. माझं नाव श्वेता अमर सोनवणे. आमच्या हॉस्टेलचे टीचर आम्हाला धुणं भांडे करायला लावते. त्यांच्या घरचे हॉस्टेलचे झाडू पोछा असं मारायला लावत असते. टॉयलेट बाथरूम साफ करायला लावत असतात. मग आमचं मुली मुलींचं चालू होतं. तेवढ्यात टीचरांनी मारहाण केली, मला ढकलून दिलं, माझा हात मोडून गेला. आणि आता टीचर नाही म्हणते की बो हे खोटं आहे असं. टीचरांची बहीण तालुका पोलीस स्टेशनला बी आहे. मग ते असं त्यांचे धमके दाखवत असतात कायम. मग आम्ही कोणीच काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये. तिथे मुली पण होत्या, पण मुली पण काही बोलल्या नाही.
किती?
मी तिथे आठवी मी आधीपासून होती, पण तिथले टीचर आता बदललेले.
टीचरचं नाव काय?
हेमांगी शिंदे, हेमांगी शिंदे.
किती दिवसापासून तुला काम करा?
हॉस्टेलला आल्यापासून, मागच्या वर्षापासून.
मागच्या दिवाळीनंतर आले ते.
काय मागणी बेटा?
न्याय भेटायला पाहिजे.